जालना महामार्गावर सटाणा पाटीवर शुक्रवारी सकाळी उभ्या कंटेनरला बसने मागून धडक दिल्याने बसमधील सहा प्रवासी जखमी झाले. त्यातील समोर डाव्या बाजूला बसलेले बाजीगर अशोक गायकवाड हे गंभीर जखमी झाले. उपायुक्त कावत यांच्या माहितीनुसार गेल्या महिन्यात देशमुखनगर येथे मौनल देशपांडे यांच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकीस्वारांनी हिसकावले होते. तपासादरम्यानच सीसीटीव्ही फुटेजमध्ये अमोल गलेटचा सहभाग सहभाग स्पष्ट झाला. त्यानंतर पोलीस कर्मचारी मारुती गोरे यांना अमोल हा जालना येथे आपल्या आईला भेटण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. अमोल गलाटेवर यापूर्वी चाळीसपेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. याआधी यांच्यावर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. या प्रकरणात पोलीस अंमलदार मारुती गोरे, उपनिरीक्षक मारुती खिलारे, सहाय्यक उपनिरीक्षक गजेंद्र शिगाणे, हवालदार क्षीरसागर आणि बनकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.